स्वराज्यापासून हजारो किलोमीटर दूर असलेल्या सुरतेच्या कोणत्या नावाच्या व्यापाऱ्याच्या घरात किती धन संपत्ती आहे हे इथं स्वराज्याच्या राजधानीच्या किल्ल्यामध्ये बसल्या बसल्या महाराजांना कळत होतं. तर त्याचं कारण होतं की यांची जी गुप्तचर यंत्रणा होती महाराजांची, यांनी भारत देशाच्या जवळपास सर्वच राज्यांमध्ये महाराजांनी आपले गुप्तचर पेरलेले होते. जसे आपण पीक पेरतो तसे गुप्तचर पेरलेले होते. इंग्रजांनी आणि परकीय व्याप व्या लोकांनी लिहून ठेवलेले की महाराज हे शिवाजी महाराज, म्हणजे ते म्हणत होते की शिवाजी हा आपल्या गुप्तचर यंत्रणेवर खूप जास्त पैसे खर्च करतो, म्हणून लोक त्याला खळा न खळा माहिती पुरवतात. हे त्याची वाक्य आहेत, माझी नाही आहेत. <clears throat> आज तुम्हाला मी सुरतेमध्ये महाराजांनी दोनदा स्वारी केली आणि त्याच्यानंतर स्वारी केल्यानंतर सुरतेमध्ये एक गुप्तचर म्हणजे एक जासूस हा महाराजांचं काम करत होता असं त्या सुभेदाराला वाटलं, म्हणून त्यांनी त्याला अटक केली. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ अफजल खानाचं प्रकरण संपल्यानंतर लगेच महाराजांनी चढाई केली विजापूरच्या आदिलशाहीवर आणि दुर्दैवाने महाराज <clears throat> तीन मार्च सोळाशे साठ या दिवशी पन्हाळगडाला असताना तिथल्या गडाला वेढा पडला. नंतर सर्वांनाच माहिती आहे महाराज सुटले तिथून आणि त्याच्यानंतर शाही विजापूरच्या आदिलशाहीने शाहिस्ते खानाला बोलवलं, मुघलांना पत्र लिहिली की तुम्ही आमच्या मदतीला या. त्याच्यानंतर शाहिस्ते खान पाच ते नऊ मेच्या दरम्यान महाराष्ट्रात पोहोचला. पाच ते नऊ मे सोळाशे साठ या दरम्यान तो महाराष्ट्रात पोहोचला पुण्यामध्ये. मग तीन वर्ष त्यांनी ह्या स्वराज्यात बारामती, तिकडे फ फलटण, पुणे परिसरात त्यांनी धुमाकूळ घातला, लूट केली, जाळपोळ केली, बरीचशी नुकसान, स्वराज्याचं भरपूर नुकसान झालं. मग पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट तीन वर्ष संयम राखून, तीन वर्ष वाट बघून, योग्य संधीची तीन वर्ष वाट बघून महाराजांनी हल्ला केला आणि शाहिस्ते खानाची त्याच्यात बोटं छाटली. आणि नंतर तो पुढे बंगालला, औरंगजेबाने त्याला बंगालला पाठवलं. मग महाराजांनी पहिली लूट, सुरतेची पहिली लूट पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट ह्या शाहिस्ते खानाचा हल्ला केल्यानंतर जानेवारीचा पहिला महिना असतो, हिवाळा असतो, तेव्हा पाच जानेवारी ते चार सात आठ नऊ हे पाच सात दिवस पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट ते सात आठ नऊ जानेवारी सोळाशे चौसष्ट महाराज सुरत सुरतमध्ये होते. हिवाळ्याचे दिवस होते तेव्हा. त्याच्या अगोदर सभासद बखरीतली वाक्य आहेत. सुरतहून बहिर्जी नाईक आला, बहिर्जी नाईक आले जासूद, ते म्हणले की महाराज सुरत मारिल्याने बहुत, म्हणजे ते म्हणत होते की महाराज आपण जर सुरत लुटली तर आपल्याला खूप ध धान धन मिळेल, जे आपले नुकसान झालेलं आहे स्वराज्याचं त्याची भरपाई आपलं आपण करू शकतो. महाराज आणि मराठे गेले सुरतेला, तिथं त्यांनी लूट केली. त्याच्यानंतर अजून अजून महाराजांना ते मिर्झा राजा जयसिंग आला. <clears throat> त्याच्यानंतर त्या जयसिंगनी महाराज महाराजांना लय किल्ले द्यावे लागले. आग्रा आग्राहून वा महाराज वापस आल्यानंतर ह्या सर्व धामधुमीमध्ये मुघलांनी अजून बरेचसं नुकसान केलं होतं स्वराज्याचं. मग ते नुकसान केल्यानंतर तीन ऑक्टोबर सोळाशे सत्तर या दिवशी अजून महाराजांनी विचार केला. तेव्हा ऑक्टोबर महिन्यात पावसाळ्याचा शेवट असतो. महाराजांनी विचार केला, अजून सुरतेची लूट केली. महाराज ती लूट घेऊन आले, पण त्याच्यानंतर काय झालेलं आहे, मुंबईहून सुरतेला एक पत्र गेलेलं आहे. अठ्ठावीस मार्च सोळाशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठावीस मार्च सोळाशे अठ्ठ्याहत्तरचं एक पत्र आहे. ते मुंबईच्या इंग्रजांनी सुरतेच्या इंग्रजांना लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये हा सर्व जो मी तुम्हाला घटना सांगणार आहे ती घटना त्या पत्रामध्ये आलेली आहे. ते पत्र माझ्या माझा अर्थातच मराठ्यांच्या <clears throat> इतिहासावर माझा अभ्यास चालू आहे, संशोधनावर माझा अभ्यास चालू आहे. अस्सल कागद आहेत, जे समकालीन कागद आहेत, याच्यामध्ये खरा इतिहास आहे, अशा कागदांमध्ये अशा कागदांवर माझा अभ्यास चालू आहे. तर मी पत्र चाळत असताना तर त्याच्यात मला हे पत्र मिळालं. या पत्रामध्ये मराठीत अनुवादित आहे ते. या पत्रामध्ये इंग्रज लोक असं म्हणतात आहे की वल्लभ वल्लभ गंगादास नावाचा जो इसम होता, जो व्यापारी होता सुरतेमध्ये, त्याच्याने काहीतरी तिथं चूक झाली, त्याच्याने त्याला सुभेदार होता सुरतेचा सुभेदार, याने अटक केली. का अटक केली त्याला? त्याच्यावर आरोप होता की तो छत्रपती शिवाजी महाराजांना सुरतेच्या बातम्या पुरवत होता. म्हणजे त्याच्याने शंभर टक्का काहीतरी तिथं घटना झाली असेल, तो कोणाच्या तरी निदर्शनास आलेलाच असेल आणि त्याच्यावरून लोकांना कळालं असेल की कळालं असेल. तो एकटाच नव्हता, भरपूर होते. पण इकडच्या मराठी दप्तरामध्ये, मराठी बखरींमध्ये, मराठी पत्रांमध्ये वल्लभ गंगादास नावाच्या व्यक्तीचा उल्लेख आपल्याला सापडत नाही. म्हणून आपण म्हणू शकत नाही की तो खरंच वल्लभ गंगादास नावाचा व्यक्ती हा छत्रपती शिवाजी महाराजांचा गुप्तहेर होता, असं आपण ठामपणाने पुराव्यानिशी म्हणू शकत नाही. पण हे मात्र नक्की म्हणू शकतो की त्याच्यावर आरोप होता, असा आरोप होता की तो मराठ्यांना सुरतेतील बातम्या पुरवायचा, आणि ती बातमी देता देता किंवा एखाद्या ठिकाणी गुप्त बातमी बघताना ऐकताना हा सापडला असेल आणि ते करत करताना त्याला अटक झाली. सुरतेचा जो सुभेदार होता त्याने त्याला अटक केली. याच्यानंतर त्याला शिक्षा झाली असेल किंवा काहीतरी झालं असेल, कागदपत्रामध्ये त्याला मिळत नाही की त्याला मृत्यूदंड दिला की त्या पुढे भविष्यात त्याचं काय झालं हे मिळत नाही. आणि इकडं मराठ्यांच्या पत्रांमध्ये, मराठ्यांच्या बकरींमध्ये पण शकावलीमध्ये पण दिसत नाही की तो वल्लभ गंगादास नावाचा व्यक्ती हा खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा गुप्तहेर होता. पण हे आपल्याला नक्की बोलता येईल की तो गुप्तचराच्या काम करता करता सुरतेत सापडला आणि त्याला शिक्षा झाली.